हा कांदा म्हणजे एक माणूसच आहे, श्वास नाही घेतला तर मरून जातो, त्यासाठी याला एसी दिलेला आहे. हवेची गरज आहे माणसाला, जशी हवेची गरज आहे तशी कांद्याला बी हवेची गरज आहे.
हवेची गरज. अच्छा, आता आपण देवळगाव राजे या गावात आलेला आहे. दौंड तालुक्यापासून बारा किलोमीटर अंतरावर एक गाव आहे आणि या गावामध्ये जे कांदा क्षेत्र आहे आपण ते पाहण्यासाठी आलेलं आहे आणि अत्यंत सुंदर पद्धतीने कांद्याची लागवड इथे झालेली आहे आणि या शेतकऱ्यांशी आपण भेट घेऊन त्यांची लागवडचे कालावधी आणि जी काही साठवण करण्याची चाळ पद्धत आहे यावर सर्व माहिती आपण या व्हिडिओ मार्फत तुम्हापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल स्वागत आहे. सध्या आपण दौंड तालुक्यातील देवळगाव राजे या गावात आलेला आहे आणि ते कांद्याच्या प्लॉटवर आपण भेट दिलेली आहे. <clears throat> सर्व शेतकरी एकत्र जमलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना या प्लॉटबद्दल माहिती विचारणार आहे. लागवडीपासून ते कांदा साठवणपर्यंत आणि चाळ पद्धतपर्यंत आपण या सर्व गोष्टी आपल्या या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगत चला. नमस्कार, तुमचं पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, मी आप्पासाहेब खेडकर, प्रगतशील श- शेतकरी देऊळगाव राजे आणि ग्रामपंचायत सदस्य देऊळगाव.
हं. तर शेत- अं, आता जी हे कांद्याचं प्लॉट आहे या प्लॉटला लागवड कधी केलेली आहे?
साधारणतः एक नोव्हेंबरला लागवड केलेली आहे दोन हजार चोवीस मध्ये.
अच्छा, याचे बियाणे आणि ह्याची वाण कोणती आहे?
ह्याचे रॉयल रॉयल पिंक म्हणून बियाणे आणि येलोरा पण घेतलेला आहे.
अच्छा, अं, भरपूर शेतकरी अं, जे काही बियाणे आहेत स्वतः घरी तयार करतात आणि या त्या ब- बियाण्याला जे काही अं, उत्पादन हो- होतो तो कसा असतो?
हम्म. हम्म. नाही नाही का घरच्या बियाण्याला थोडंसं पूर्वी काय व्हायचं, कमी व्हायचं उत्पादन आणि विक्रीला थोडासा अं, फरक पडतो किमतीमध्ये. त्यामुळे चालू वर्ष दोन वर्षापासून असा ट्रेंड झालाय की कंपन्यांचे बियाणे जास्तीत जास्त शेतकरी घ्यायला लागले ते.
हम्म.
ह्याचा परिणाम थोडासा कलरवरती चांगला येतो किंवा कांद्याला ग्रोथ चांगला येतो आणि उत्पादन चांगलं निघतं, म्हणून त्याकडे थोडंसं लोक वळली होती. परंतु चालू वर्षापासून जरा कंपन्यांचं थोडंसं बियाणं उगवण क्षमता कमी झाल्यामुळे परत लोक जुन्या पद्धतीकडे वळलेच होते.
आणि आता जी लागवड आहे आ- यावर्षी सर्व शेतकऱ्यांचं जे काही कांदा लागवड आहे ती खरीप उशिरानं झालेली आहे आणि तुमची जी कांद्याची लागवड आहे उशिरानं झालेली काय टायमिंगच्या अगोदर?
ल आप- आमची योग्य वेळ झालेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं आगामी का आगा आगापीचे कांदे होते लागवड, त्याला थोडंसं रोगराई होती, परंतु नंतर थोडं थोडं थंडीचे जरा जास्त बसल्यामुळे चांगले झालेले. आणि यंदा सरासरी साधारणतः तीनशे ते चारशे पिशवी कांदा निघेल असा माझा अंदाज आहे.
एकरी.
आणि शासनाने किमान आहे ना वीस टक्के निर्यात शुल्क जे बसवलेले कांदे ते कायमस्वरूपी उठवून कांद्याला किमान पन्नास रुपये हमी भाव द्यावा. कारण दिवसेंदिवस मजुरी, रासायनिक खतं, याच्यामध्ये भरमसाठ वाढ झालेली आहे. त्यामुळे इतर पिकांना जसं सरकार हमी भाव देते, उदाहरणार्थ अ, सोयाबीनला आहे, कपास कापूसला आहे, ऊसाला आहे, या प्रती त्याप्रमाणे शासनाने सुद्धा या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर कांद्याला सुद्धा हमी भाव मिळालाच पाहिजे.
तर ह्या कांद्याचा जे काही कालावधी आहे हार्वेस्टिंगचा, ती किती महिन्याची असते?
कांदा रॉयल पिंक जर घेतला तर शंभर ते एकशे दहा आणि येलोरा जर घेतला तर एकशे वीस दिवस साधारणतः लागतं.
तर लागवड करत असताना अ, जी काही लागवड आहे पद्धत, ती कोणती पद्धतीने तुम्ही यूज केलेलं आहे?
आम्ही साधारणतः आता आमचं कसं नदीवरून पाणी असल्यामुळे वाफा पद्धतीचा आम्ही अवलंब केलेला आहे.
अच्छा.
परंतु शेतकऱ्यांनी जर उत्पादन काढत असेल अधिक तर यापुढच्या काय ड्रिप पद्धतीने किंवा गादा वाफा के- करणे गरजेचे आहे.
हम्म. अ, नमस्कार, अ, तुमचा परिचय?
मी संदीप नय्यर आहे.
अच्छा. अ, ल- अ, जे कांदा लागवड करतात, उन्हाळी कांदा लागवड करत असताना पहिला डोस वगैरे काय दिला दिला जातो याला?
पहिला डोस वेगवेगळे द्याल देतात, दहा सव्वीस सव्वीस, कोण अं, चोवीस चोवीस झिरो पण वापरतात.
अच्छा. लागवडीनंतर किती दिवसांना द्यावा लागतं?
सुरुवातीला अं, जेव्हा आपण लागण करतो त्या टायमाला भेसळ डोस देतात आणि नंतर मग पंचेचाळीस दिवसाच्या आत पूर्ण डोस एक खुरपणी नंतर पूर्ण डोस दे देतात शेतकरी पंचेचाळीस दिवसाच्या आत.
अच्छा. हां. अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, अ, आता आपण या अ, पिकाबद्दल अजून माहिती घ्यायची आहे आणि आता दुसऱ्या प्लॉटवरती आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघत. नमस्कार काका, तुमचा परिचय सांगा.
नमस्ते. नारायण महादेव गिरमकर, देऊळगाव राजे, तालुका दौंड.
आता तुमच्या हातात ती पात आहे, या पात किती महिन्याच्या अ, लागवडीचा आहे?
हा पाच महिन्याचा म- लागवडीचा कांदा आहे.
आणि या सध्या किती महिने लागवड झाली या कांद्याची? किती?
पंचेचाळीस दिवसाचा कांदा झाला.
पंचेचाळीस.
हो.
लागवड कोणत्या तारखेची आहे?
अं, डिसेंबर सत्तावीस सत्तावीस तारखेला चालू झाली ती.
सत्तावीस हा सत्तावीस तारखेला चालू केलं. हा सत्तावीस
म्हणजे
तीस
सत्तावीस तारखेला
सत्तावीस डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस.
चालू केली, तीसला संपली.
चालू, तीसला संपली.
अच्छा. मग अ, आता हा तुमच्या का- हातातला जो पात आहे, असा कांदा येण्यासाठी नेमका शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेणे गरजेचं आहे?
ना रानाची मशागत
रानाची मशागत कशा पद्धतीने व्हावी?
चा चांगल्यापैकी मशागत केली ती.
काय केले तुम्ही?
डबल नांगरट केली ती, काकऱ्या,
हां. हां.
रोटर, बेवड त्याला कपाशीचं होतं. पहिलं पीक पक कपाशीचं असल्यामुळं.
रोटर वगैरे मारले का?
हो.
रोटर, हां.
ह्याच्या अगोदर कपाशी होती.
अच्छा, हां.
कपाशीचं बेवड चांगलं झालं होतं, पाला बिला सगळा ह्याच्यात गाडल्या गेला, त्याच्यामुळं चांगलं पीक आलं, त्याचं खत झालं.
हां. हां. लागवडीच्या अ, अगोदर अ, कोणकोणते डोस वगैरे दिले तुम्ही?
अं, एकोणीसशे एकोणीस टाकलं होतं लागवडी पूर्वी करताना, आणि नंतर आंबवण्याच्या वेळेस बेसळ डोस दिला.
हां हां हां. लागवडीनंतर कोणते डोस तुम्ही दिलेला आहे याला?
ह्याला सुरुवातीला लागवडीनंतर बेसळ डोस दिलाय.
हम्म.
एक साधारण एकरी चार पाच गोण्या सोडल्या त्याला आणि डोस तीन गोण्या टाकलेत.
हम्म. हां,
झाला आता खत बीत काय द्यायचं नाही.
आता म्हणजे दीड महिन्यामध्ये फक्त एकदा डोस दिलेली आहे तुम्ही?
तीन बाऱ्या डोस झालाय.
तीन बार डोस. हां, आणि फवारणी
हो, तीन डोस झाले. एकच फवारणी झाली, एक टॉनिकची घेतली.
को कोणती फवारणी घेतलेली आहे?
अं, फवारणी हो.
इसाबींचं टॉनिक घेतलं.
अच्छा, हां. मग आता हे जे काही लागवड आहे, लागवडीनंतर किती महिन्यात हार्वेस्टिंगला येते?
ही आता माझा हिशोब आहे, अजून दोन महिने लागतील ह्या कांद्याला.
आणि दोन महिने म्हणजे जवळजवळ सा साडेतीन ते चार महिन्याच्या आतमध्ये तुमचं हार्वेस्टिंगला होतं.
हो.
आणि कांदा लागू आपला साठवण करणार आहे का तुम्ही?
हो, हे नाही इथं ह्याच्यात साठवण करा.
साठवण करणार आहे. मग साठवण करत असताना घ्यायची काळजी काय कांद्याला?
कांद्याला काढून वळईला ठेवायचा पंधरा दिवस, नंतर व्यवस्थित खराब अं, निवडून निवड करून आतमध्ये टाकून द्यायचं.
हां हां, म्हणजे साठवण करण्याच्या आधी हार्वेस्टिंग नंतर किती दिवस वाळवायला ठेवायला पाहिजे?
पंधरा दिवस ठेवणार आम्ही.
पंधरा दिवस.
हो.
पंधरा दिवस नंतर तुम्ही छाटणी करून ठेवणार आहे का असं?
छाटणी करून वळई घालून ठेवायची.
हो,
त्यातला खराब एखादा लागलेला असतो काढताना, जखम वगैरे झालेला, तो काढून टाकायचा.
हां. कांदा साठवण करत असताना कोणते कोणते औषध वगैरे तुम्ही फवारणी करताय, नंतर पावडर वगैरे
बिशी आणि फॉलिट आणून थोडी थोडी मारतो आम्ही.
किती दिवसांनी
लगेच हात भरताना.
भरताना, नंतर डायरेक्ट काढतानाच?
हो, नंतर का नाही मग नाही काढाय का मग काढताना भरायचा डायरेक्ट.
हां, त्याआधी मध्ये कुठे फवारणी वगैरे आणि पावडर फवारणी करत नाही?
नाही नाही, अजिबात नाही. एकदा टाकल्यावर काहीच नाही करायचं.
हो, ठीक आहे.
निलेश अवसर, देऊळगाव राजे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. छोटासा शेतकरी आहे मी.
मोठा म्हणाल काय हरकत आहे.
नाही, छोटासा आहे.
तर तुमची जी काही प्लॉट आहे आता आपण पाहणी केली की प्लॉटची लागवड कधी झाली आणि किती एकरामध्ये झाली?
हम्म. एक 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 जानेवारी दोन हजार पंचवीस ला लागण चालू केली. सात एकराचा प्लॉट आहे.
हां, आतापर्यंत कोणकोणत्या डोस आपल्या या कांद्याला दिलेले आहे तुम्ही?
ग्रीन ग्रीन हार्वेस्ट अठराशे चाळीस आणि न- पहिला डोस ग्रीन हार्वेस्ट अठराशे चाळीस बेनसेल्प
बेसल डोस.
आणि दुसरा डोस सिलिकॉन आणि पोटॅश आणि बारा बत्तीस सोळा आणि मॅग्नेशियम एक बॅग.
तर साठवण अच्छा, साठवण करणाऱ्या कांद्याला किती महिन्यापर्यंत तुम्ही खते आणि जे फवारणी आहे ती केली पाहिजे?
जास्त जास्त पस्तीस ते तीस दिवसापर्यंतच अ, खत टाकलं पाहिजे. दोन डोस पहिल्यांदाच खाऊन जास्त डोस टाकायचा, दुसऱ्यांदा कमी टाकायचा, दोनच डोस टाकायचे.
हां, का टाकायचे?
कारण जास्त डोस टाकला तर क- वखारीमध्ये साठवण राहत नाहीये.
हां,
कारण आतापर्यंत आणि का आपला जुना कांदा वखारीमध्ये आहे आता आणि काही.
हो, आतापर्यंत म्हणजे पहिले दीड महिन्यामध्ये तुमची जी काही फवारणी आहे, डोस वगैरे देऊन मोकळे व्हायला पाहिजे, जेणेकरून जास्त काळ कांद्याची साठवण होते. नमस्कार, आता आपण तुमच्या प्लॉटवरती भेट दिलेला आहे.
नमस्कार.
तर तुम्ही सांगत होते की ही जी लागवड आहे ती आपल्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने झालेली आहे. तर ट्रॅक्टरने सहाय्याने लागवड करताना काय फायदे आहे आणि काय तोटे आहेत सांगा.
तोटे तर काहीच नाही, फायदेच आहेत. कारण त्याचं स्पेसिंग एक पाच बाय पाच इंचावर बरोबर स्पेसिंगला, त्याच्यात अ, एक एक लाईनला दहा दहा रोपं लागतात पाच बा पाच इंचावर आणि त्याचा बेड बेड हा पाच फुटाचा तयार होतो आणि मी त्याच्यावर ड्रिप टाकलेली आहे.
हम्म.
नंतर रेन पाईप यूज करून नंतर आपण ड्रिप टाकलेली आहे.
हम्म. मग हे आपल्या जे काही खर्च आहे, जे काही मजुराने लावलेला खर्च आणि ट्रॅक्टरने लागवड केलेला खर्च, याच्यात काय फरक आहे का?
फरक एवढाच आहे की स्पेसिंग जो आपल्याला इम्पॉर्टंट आहे.
हा
जर उशिरा जरी कांदा आपण लावला तर उशिरा कांद्यानंतर जो आपल्याला रिझल्ट भेटायला पाहिजे, कांदा पोसायला पाहिजे, तो ह्याचा बेनिफिट या ट्रान्सप्लांटरने होईल असा मला जाणवतोय.
हो. हम्म.
माझा फर्स्ट टाइमच आहे लाव मी लागण केलेली.
तसं तू तुम्ही सांगा आता हे दोन रोप्याचं अंतर आणि दोन सरीचं अंतर यामध्ये फरक काय आहे आणि यांचं अंतर काय ते सांगा.
ह्याचं दोन दोन ओळीतलं अंतर हे पाच पाच इंच आहे आणि दोन रोपातलं पण अंतर पाचच इंच आहे आणि हा पाच बाय पाच.
हा हा पाच बाय पाच.
आणि एक जो बेड तयार झालाय तो पाच फुटाचा बेड तयार झालाय आणि त्या पाच फुटावर दहा लाईनी बसलेल्या आहेत पाच पाच इंचाच्या.
हा हा अच्छा. मग हे लावण्याचे फायदे काय? याच्यावर रोगराईचं प्रमाण कमी पड
रोगाचं प्रमाण कमी आहे, रोगाचं प्रमाण कमी पडतं आणि मध्ये आंतरपीक म्हणून आपण ऊसाची देखील लागवड करू शकतो.
प्रमाण कमी आहे.
ह्याच्यामध्ये औषध कमी लागतं, परत तुम्हाला सांगतो फवारणी खतं कमी लागतात आणि एकसारखा समान कांदा चांगल्या प्रकारचा दर्जा तयार होतो. यामुळे शेतकऱ्यांनी यापुढे पारंपरिक पद्धतीचा फाटा देऊन आधुनिक पद्धतीचा अवलंब करावा आणि जास्तीत जास्त उत्पादन काढा अशा आम्ही या देखील
आणि मी बी टी गोरे सर जे आहेत त्यांना फॉलो करतोय, त्यांचे मार्गदर्शनाखाली माझं हे प्लॉट चालू आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
सुरू आहे. त्याच्यावर
उन्हाळी कांदा किती महिन्यापर्यंत लागवड करणे गरजेचं आहे?
साधारणतः डिसेंबर अखेरपर्यंत,
डिसेंबर अखेरपर्यंत.
पंधरा जानेवारीपर्यंत झाली, पंधरा जानेवारीपर्यंत झाली,
पंधरा जानेवारी पण नंतर
हा हा
ट्रान्सप्लांटरनी झाली तर काय अडचण नाही.
तुम हा
त्याच्यावर ड्रिप जरी केली आपण तर चांगल्या प्रकाराने आपल्याला चारशे साडेचारशे पिशवी निघू शकते.
तुमची लागवड कधीची आहे?
माझी ही पंधरा म्हणजे संक्रांत झाल्यानंतरची लागण आहे.
अच्छा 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 पंधरा जानेवारीची.
संक्रांत हा पंधरा
तर मशीनचे असे फायदे आहेत
त्यांच्या घेतो
हा
की कालांतराने शेतकऱ्यांनी जुनी पद्धत बदलून मशीनकडे वळावा, असे शेतकऱ्याचा फायदा बी होईन आणि उत्पन्न बी वाढेल. काय होतं, आपण अं, मजुराच्या साह्याने अं, रोप ला लागवडी दाट करतो, त्यामुळे उत्पन्न कमी निघतं आणि मशीनकडे वळालं तर उत्पन्न वाढेल आणि संख्या बी कमी लागेल आणि वेळेची बचत होईल.
कमी नाही, वेळ बचेल,
आणि रोप्याची बी संख्या.
कमी
कमी लागेल, मर्यादित
हा.
बियाणे पण बियाणे कमी लागेल.
लागेल.
अच्छा. आता काही शेतकरी आहेत आताच्या घडीला लागवड करत आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा लागवड करत आहे.
बर, हा हा
उन्हाचा जे काही प्रकार उष्णता आहे ते वारंवार वाढत आहे.
वा
अशा परिस्थितीमध्ये कांद्याची साईज आहे ती आताच्या घडीला होतंय का नाही ते थोडक्यात सांगा.
काय ते काय थोडंसं उन्हाळा जास्त लागल्यानंतर उन्हाच्या कमी थंडीचं प्रमाण कमी होतं आणि याचा परिणाम कांदा पोसणं होतं आणि उत्पादन क्षमता कमी निघते. एकंदरीत मोज उत्पा खर्च तेवढाच आहे, फक्त उत्पादन कमी निघतं. यामुळे शेतकऱ्यांनी कांदा लागवड किमान पंधरा जानेवारीपर्यंत करावं.
लागवड करत असताना रानाची मशागत कशा पद्धतीने करावी जेणेकरून मशीनने लागवड करता येईल?
अं, मशागत करताना अं, जर रान अं, ऊसाचं असेल तर त्याला रोटोवेटर मारायचं.
हा हा हा
रोटोवेटर डबल मारलं, डबल मारून बेसल डोस टाकायचा.
हा अच्छा.
बेसल डोस टाकून आपोआप ट्रान्सप्लांटर मग सगळं मागणं सगळं काय करतं व्यवस्थित, त्याला सारे काढतं, गादी वाफा तयार होतो.
अच्छा. गादी वापा आपल्या आणि जो रोप्याचं अंतर कमी जास्त करता येतो मशीनने?
मशीननी करता येतं आपल्याला.
अच्छा.
ते त्याच्यात फोर सीटर असतो ज्याच्यानी आठ लाईन लागता येतात पाच पाच इंचाच्या, आणि फाय सीटर असलं तर दहा लाईनी लाग लावता येतात.
हा. हा. आणि फाईव्ह सीटर? अच्छा अच्छा.
असं त्याचा फरक आहे. जर तुम्ही तीन आणि त्याच्यात तुम्ही जर चार सीटर घेतला तर तुमचं ए- एका दिवसात वीसच गुंठे होतं.
हा. होय.
आणि ज- बा- ज- पाच सीटर घेतलं तर तुमचं अ, जवळजवळ तीस गुंठे रान लागण होती.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, ओके.
आता सध्या आपण देवळगाव राजा या गावात कांद्याच्या चाळीला भेट दिलेली असता इथे आपण चाळ्याची माहिती व्यवस्थित घेतलेली आहे. कशा पद्धतीने चाळ बांधली बांधायची आणि त्याला खर्च काय असतो आणि कशा रीतीने याची संरचना आहे आणि काय काय काळजी घ्यावी लागते, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर पाहू शकतो मित्रांनो, अशा पद्धतीने ही चाळची संरचना केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या शेतकऱ्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने चाळ पद्धत केलेली आहे. या चाळ पद्धतीचा आपण माहिती जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला. जवळजवळ सात ते आठ महिने कांदा साठवून कसा ठेवता येईल या शेतकऱ्याकडनं जाणून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्कार शेठ.
तर ही चाळ कधी बांधणी करण्यात आलेली आहे?
ही चाळ दोन हजार एकोणीस एकोणीस सॉरी दोन हजार बावीस ला बांधली.
दोन हजार बावीसला.
बावीस.
मग या चाळीला जवळजवळ किती क्विंटल माल, किती टन माल इथं साठवण करता येते?
या चाळीला पंधराशे ते सोळाशे पाकिट बसतो.
पंधराशे सोळाशे पाकिट.
सोळाशे.
आणि <clears throat> या चाळीला बांधण्यासाठी एकूण खर्च किती आलेला आहे?
या चाळीला बांधण्यासाठी साडेसहा लाख रुपये खर्च आला. पूर्ण लोखंडी चाळ आहे, पूर्ण लोखंडी.
या चाळ पूर्ण लोखंडी. मग या चाळीमध्ये कांदा साठवण करण्यासाठी किती दिवस कांदा साठवण ठेवू शकतो आपण?
कांदा साठवण साधारणतः आठ ते नऊ महिने, वर्षभर तर अनेक जुना कांदा आहे.
पाहू शकतो मित्रांनो, जवळजवळ हा कांद्याला एक वर्ष होत आलेला आहे, दीड वर्ष होत आलेला आहे.
या कांद्याला एक दीड वर्ष होत आले.
पाहू शकता कांद्याची क्वालिटी, अजून कुठल्या प्रकारचा नाश नाही आहे, ना कोंब आलेली आहे. सुंदर पद्धतीचा असा चाळ आहे, पाहू शकता.
याची थोडी जी रचना आहे का चाळची, थोडक्यात माहिती सांगा, कशा पद्धतीने केलेली आहे?
चा- चाळची रुंदी सा- साडेसहा सॉरी सहा फूट आहे, तर उंची सात फूट आहे.
हां, आणि जे शेड आहे ते
शेड आहे बारा फूट.
बारा फूट आणि लांबीला किती आहे?
हम्म. लांबीला सत्तर फूट आणि रुंदी बत्तीस फूट.
अच्छा, लांबीला सत्तर फूट आणि रुंदी बत्तीस फूट.
बत्तीस बत्तीस फूट आहे. सोळा सोळा प- प- एक पाच सोळा फूट या.
उन्हामध्ये तुम्ही याचा
उन्हा उन्हाचं टेम्परेचर जास्त होतं म्हणून कागद बांधलेला आहे टेम्परेचर कमी करण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा
एका साईडला ना बाराशे ते तेराशे पाकिट बसते, दोन्ही साईडला मिळून अडीच तीन हजारांमध्ये बी बसतो.
हां,
मध हा मधी बी टाकतो, मध्ये पण हा पाचशे पाकिट मध्ये बसते, मध्ये पाचशे पाकिट बसते.
त्या तुम्ही मध्ये तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही दोन्ही साईडला कांदा साठवण करून आणि ते अगर जास्त प्रमाणात कांदा उत्पादन झाला तर या मध्या साईडला पण कांदा साठवण केला जातो. तुम्ही पाहू शकता या का चाळची संरचना कशी आहे. तर ही सत्तर फूटची अशी चाळ आहे आणि अशी पस्तीस फूट आहे एकंदरीत. आणि टेम उन्हाचं टेम्परेचर वाढू नये म्हणून आतल्या साईडला त्यांनी कागद जे ताडपत्री आहे त्याचा सहारा घेतलेला आहे. आणि पाहू शकता हा जो जाळी आहे अशा पद्धतीने त्यामध्ये नारळाचे जे काही पालं आहेत ते घातलेले आहेत, जेणेकरून जे कांद्याला योग्य ते हवा मिळावं यासाठी ही संरचना केलेली आहे. या चाळीमध्ये जवळजवळ सात ते आठ महिने कांद्याला काही होऊ शकत नाही. आणि विशेष म्हणजे जवळजवळ या कांद्याची साठवण क्षमता जवळजवळ एक वर्षापर्यंत राहते असे शेतकऱ्यांचं म्हणणे आहे.
त्यातनं हवा
या या पाईपचा उपयोग उपयोग कशासाठी केला जातो?
हे हे कांद्या आतमध्ये एअर एअर पाईपसाठी टाकलेलं, ऑक्सिजनसाठी, बाहेरची हवा आतमध्ये येण्यासाठी, ऑक्सिजन आत बाहेर निघण्यासाठी, एअर निघण्यासाठी.
हां, अच्छा, म्हणजे किती फुटावर ठेवायचं आहे आपल्याला?
एक साधारणतः पाच फुटावर एक पाईप टाकायला लागतो.
साधारणतः पाच फुटा प्रत्येक चाळीमध्ये.
हा पाच फुटावर.
जो सत्तर या चाळीमध्ये किती?
हा प्रत्येक गाळ्यामध्ये हा सत्तर सत्तर फुटाला दहा सॉरी सत्तर फुटाला अठरा पाईप, ह्या साईडला अठरा पाईप, छत्तीस पाईप.
हो, मग हे <clears throat> पाईप टाकत असताना तुम्ही फवारणी वगैरे पावडर वगैरे टाकतो वगैरे काय, कोणते फा
हा हा पॉलिडॉन पॉलिडॉन फक्त, बाकी काही नाही.
पॉलिडॉन.
बेसी
अच्छा, एकदा टाकले की संपलं, नंतर टाकायची गरज नाही,
संपलं, काहीच काहीच नाही, परत काहीच नाही,
काही टाकत नाही ना?
काहीच नाही.
ठीक.
हे पाईपाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या पाईपाने ऑक्सिजन भेटतं, गरम पाना आर्द्रता बाहेर निघते, उष्णता ही सगळं काहीच होत नाही कांद्याला.
हां, प्रत्येक शेतकरी हां गरीबाचे अशी.
थोडक्यात एसी, हे गरीबाचा एसी, गरीबाचा एसी. हा
अच्छा अच्छा, मग प्रत्येक शेतकऱ्याने अशी चाळ उभी करावी का ते जुगाड पद्धतीने करू शकतो?
नाही नाही, अशीच चाळ उभी करावी. पाऊस आला तरी भरता येतो, बाजार आला तर कांदा भरता येतो, स्टोरेज करून ठेवता येतो, सगळं करता येतं काम.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
ह्या कांदा म्हणजे एक माणूसच आहे, श्वास नाही घेतला तर मरून जातो, त्यासाठी याला एसी दिलेला आहे. हवेची गरज आहे माणसाला, जशी हवेची गरज आहे तशी कांद्याला बी हवेची गरज आहे.
हा, वेची गरज. अच्छा, जे कांद्याला कोंब येते त्याचे कारण काय?
हवा लागल्यानंतर कांद्याला कोंब येते, जास्त हवा लागल्यानंतर.
हा, मग तुम्ही हवा लागण्यासाठी हा
नाही नाही, हे कमी हवा लागते, जास्त हवा लागली तरच कांद्याला कोंब येते, तशी येत नाही.
त्यासाठी हवामान कसा असणे गरजेचं आहे?
हवामान कसं असू द्या, लय हवा लागली तर कांद्याला कोंब येणारच.
हा, अच्छा, तर मग त्यासाठी तुम्ही काय करणार?
म्हणजे ऑक्सिजन हे पाईप टाकायचे, कारण खा- वर पाच सहा फूट पाईप रा- कांदा राहतो, खाली पाच सहा फूट कांदा राहतो, मग त्यामुळं आर्द्रता बाहेर निघते ना, उष्णता, हवा लागती, खेळती हवा राहते.
हा, अच्छा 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 म्हणजे जे कांद्याला आतमध्ये खेळती हवा राहण्यासाठी या पाईपचा उपयोग केला जातो, त्यामुळे जे कोंब आहे ते येणे कमी होत आहे.
हा, कमी होते.
अच्छा, जे ग्रीन शेडचे आहे याचा उपयोग काय?
या ग्रीन शीटमुळं सूर्यप्रकाश क- कमी प्रमाणामध्ये होतो, वारा ऊन पासून कांद्याचं संरक्षण होतं आणि आत सुद्धा थंडावा तयार होतो, यामुळे कांदा टिकवून क्षमता वाढते.
आतल्या जाळीपासून किती अंतरावर असणे गरजेचं आहे?
साधारणतः चार दोन ते तीन फुटावर त- लावतात.
साधारण दोन ते तीन फुटावर.
तीन फुटावर लावतात.
आणि पावसापासून बचाव आणि ऊन वारा,
हवा, थंड हवा, जास्त वारा सर्वांपासून बचाव होतो आणि कांद्याची टिकवण क्षमता चांगली राहते त्याच्यामुळे.
हा हा अच्छा अच्छा. इथल्या एका प्रगतशील शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरीसाठी आपण भेट घेतली आहे आणि त्यांची जी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.